कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जीवात्म्याचा आईच्या गर्भातील नऊ महिने नऊ दिवसांचा प्रवास नेमका कसा असतो, त्याचबरोबर एखादं नवजात बालक जन्माला आल्यानंतर आपण जे काही सोयर पाळतो ते कुणी पाळावं, किती दिवसांसाठी पाळावं, सोयर का पाळलं जातं याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये शब्द लिहा आई, कारण आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. तर या दोन अक्षरी शब्दांमध्ये प्रत्येक व्यक्तीचं अवघं विश्व सामावलेलं असतं. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं म्हटलं जातं, तर ते काही चुकीचं नाही. तर प्रत्येकाने कमेंट्समध्ये आई हा शब्द लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक बालक आईच्या गर्भामध्ये साधारणतः दोनशे एकोणनव्वद दिवस म्हणजे चाळीस आठवडे आणि आपल्या सर्वसामान्य भाषेमध्ये सांगायचं झालं तर नऊ महिने नऊ दिवस वास्तव्य करतं. आईच्या पोटातून बाहेर आल्यानंतर बाळ जोरजोराने रडायला लागतं. आपल्याकडे सुद्धा असं म्हटलं जातं बघा की बाळ जन्मल्यानंतर थोडं का होईना रडलं पाहिजे. यासाठीच डॉक्टर लोकसुद्धा बाळाचा जन्म झाल्यानंतर त्याला एक चापट मारून बघतात आणि बाळ जर रडलं तर मग समजलं जातं की बाळ सुस्थितीमध्ये आहे, चांगल्या स्थितीमध्ये आहे आणि नंतर ते कुटुंबियांच्या स्वाधीन केलं जातं. पण शास्त्राच्या भाषेमध्ये बाळ जेव्हा पहिल्यांदा रडतं, एकदा की त्याचा जन्म झाला आणि ते जेव्हा पहिल्यांदा रडतं तर त्याच्या तोंडातून जो काही पहिला शब्द बाहेर पडतो तो म्हणजे कोहम. म्हणजे रडताना कोहम या शब्दाचा उच्चार होत असतो. कोहम या शब्दाचा अर्थ होतो कोण आहे मी, माझी ओळख काय. तर खऱ्या अर्थानं आई बाळाला हे जग दाखवत असते. यामुळेच आईचा महिमा सगळीकडे गायला जातो. आई खूप महान आहे असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच आईला प्रत्येक बालकाची पहिली गुरु म्हणतात. त्यानंतर बालकाचं खरं आयुष्य सुरू होतं. आता आपण आपला मुख्य मुद्दा गर्भाशयातील जीवात्म्याचा नऊ महिने नऊ दिवसांचा प्रवास कसा होतो ते जाणून घेऊया. तर गर्भाशयातले साधारणतः दोनशे सत्तर दिवस मी या अर्थाने सांगते कारण प्रत्येक महिलेची जी प्रसूती आहे ती नऊ महिने नऊ दिवस लागतात तेव्हा होते असं काही नाही. बऱ्याच जणींची प्रसूती त्या अगोदरच होते, त्यामुळे साधारणतः दोनशे सत्तर दिवस आपण पकडलेले आहेत. तर बघा, चंद्र हा मनाचा कारक आहे. तो गर्भाशयातील जीवाला भावभावना निर्माण करतो आणि त्या जीवाचं मन सांगतं की येथून तू बाहेर पड, स्वतंत्र आयुष्य जग. एका जीवाचा नवीन जीवन प्रवास हा आपल्या आईच्या गर्भाशयातून सुरू होत असतो आणि तेव्हाच त्याचं प्रारब्ध देखील निर्धारित होत असतं. आपल्या प्राचीन ऋषीमुनींनी गर्भवाढ होतानाच्या नऊ महिन्यांमध्ये प्रत्येक महिन्याला ग्रहांचं कारकत्व दिलेलं आहे.
पहिला महिना काय सांगतो ते ऐका. पहिल्या महिन्यामध्ये गर्भाचे स्वरूप हे कफाच्या गोळ्याप्रमाणे असते. पुरुषाच्या वीर्यातील शुक्राणू आणि स्त्री बीजातील रज किंवा आर्त यांच्या एकोप्याने मिळून अंडाकृती गोळा तयार होतो. ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्राचा अंमल वीर्यावर आहे. तसेच गुरु जीवाचा कारक ग्रह असल्यामुळे जीवाची निर्मिती करण्याचं कार्य गुरु महाराज करतात. मग राहुदेव जीवात्म्याच्या गतजन्मींचा वृत्तांत शनी महाराजांना कथन करतात. शनी न्यायाची देवता असल्यामुळे त्यानुसार मर्त्यलोकात दोनशे सत्तर दिवस त्या जीवाला गर्भाशयात ठेवलं जातं. आणि दोनशे सत्तरच दिवस का ठेवलं जातं, तर एका स्त्रीला साधारणपणे सत्तावीस दिवसांनंतर मासिक रजोधर्म येतो आणि एक जीव या सत्तावीस दिवसांचे दहा चक्र जेव्हा पूर्ण करून जन्म घेतो तेव्हा एकूण बेरीज दोनशे सत्तर दिवस होतात आणि हेच खरे तर ज्योतिषशास्त्रामधले सत्तावीस नक्षत्र आहेत. मानवी शरीराच्या प्रत्येक भागावर ग्रह नक्षत्रांचा जसा अंमल असतो तसेच गर्भाशयात असताना देखील नऊ महिन्यांमध्ये प्रत्येक ग्रहांचा अंमल असतो. दुसरा महिना काय सांगतो ते ऐका. दुसऱ्या महिन्यामध्ये गर्भ अधिक घन स्वरूपात तयार होतो. मंगळ एक अग्नितत्वाचा ग्रह असल्यामुळे त्या अंडबीजाचे मांसाच्या पिंडात परिवर्तन करण्याचं काम मंगळ ग्रह करतो. गरोदरपणाचा तिसरा महिना काय सांगतो ते ऐका. तिसऱ्या महिन्यामध्ये गर्भाच्या छोट्याशा गोळ्याला शेपूट आल्याप्रमाणे दिसतं. दोन हात, दोन पाय, एक डोकं असे पाच भाग दिसायला लागतात. बाकीची सर्व इंद्रिय आणि अवयव सूक्ष्म रूपाने तयार होतात. गुरु हा जीवाचा कारक ग्रह असल्यामुळे सर्व अवयवांमध्ये जीव निर्माण करण्याचं कार्य करतो. तसेच मांसाच्या गोळ्याला पुरुष किंवा स्त्रीलिंगामध्ये परिवर्तन करण्याचं कार्य करतो. चौथा महिना काय सांगतो? चौथ्या महिन्यामध्ये त्या मांसाच्या गोळ्याला आकार आणि आधार देण्यासाठी शनिदेवता हाडांचं कारकत्व पूर्ण करतात. चौथ्या महिन्यामध्ये गर्भ स्थित होतो आणि गर्भाचे सर्व अवयव अधिक स्पष्ट होतात. प्रामुख्याने हृदय प्रकर्षाने जाणवू लागते. रविग्रहाचा अंमल हृदयावर असतो, त्यामुळे हृदय निर्मितीचे कार्य रवी या महिन्यामध्ये करतो. पाचवा महिना काय सांगतो? पाचव्या महिन्यामध्ये सप्तधातूंपैकी मांस आणि रक्त या दोन धातूंची जडणघडण होते. चंद्र हा जलकारक, तरंग पदार्थांचा कारक असल्यामुळे आणि मंगळ रक्ताचा कारक असल्यामुळे तो या गोष्टींची निर्मिती करतो. बुधाने बनवलेल्या नसांमध्ये रक्त पुरवण्याचं कार्य मंगळ देवता करते. सहावा महिना काय सांगतो? सहाव्या महिन्यामध्ये गर्भाच्या बुद्धीची विशेषतत्वाने जडणघडण होते. तसेच गर्भात बल आणि वर्ण हे देखील प्रामुख्याने व्यक्त होतात. बुद्धी, कांती, बल या गोष्टींचे मूळ गर्भावस्थेतच रोवले जाते. बुध ग्रह बुद्धीचा कारक असल्याने बुद्धी प्रदान करतो. बुध छोटा मेंदू आणि गुरु मोठा मेंदू निर्माण करण्याचं कार्य करतात आणि याच महिन्यामध्ये आईच्या आचार विचारांचा प्रभाव गर्भाशयातील जीवावर पडतो. शनिदेव या जीवात्म्याला केस आणि बोटांवर नखे देण्याचं कार्य करतात, तर रवी आणि शुक्र देवता दृष्टी देण्याचं कार्य करतात.
सातव्या महिन्यामध्ये काय होतं? सातव्या महिन्यामध्ये गर्भाचे सर्व अवयव अंगप्रत्यंग तयार झालेले असते. गर्भाची वाढ पुरेशी झालेली नसली तरी गर्भाचे शरीर संपूर्ण तयार झालेले असते. याच महिन्यामध्ये शुक्रदेवता मूत्राशय निर्मितीचं कार्य देखील करत असतात. आठवा महिना काय सांगतो? रवी हा आत्म्याचा कारक ग्रह असल्यामुळे तेज प्रदान करण्याचं कार्य रवी ग्रह करतो. तसेच आठव्या महिन्याचे अधिपत्य गर्भाशयातील आईच्या लग्नेशावर अर्थात व्यक्तित्वावर असते. म्हणून आईच्या स्वास्थ्याचा संपूर्ण प्रभाव गर्भाशयातील जीवावर पडतो. नवव्या महिन्यात काय होतं? नवव्या महिन्यामध्ये गर्भाची वाढ परिपूर्ण होते. चंद्र हा मनाचा कारक आहे. तो गर्भाशयातील जीवाला भावभावना निर्माण करतो आणि त्या जीवाचं मन सांगतं की येथून बाहेर पड आणि स्वतंत्र आयुष्य जग. चंद्र जलतत्वाचा कारक असल्यामुळे गर्भात पुरेसे पाणी निर्माण करतो. तर रवी अग्नितत्वाचा कारक असल्यामुळे गर्भामध्ये उष्णता निर्माण करून त्या जीवाला आईच्या गर्भाशयातून वेगळे करतो. केतू मोक्षाचा कारक असल्यामुळे जीवात्म्याला गर्भाशयातून तो मुक्ती देतो. तर अशा पद्धतीने प्रत्येक जीवात्म्याचा आईच्या गर्भामध्ये साधारणतः दोनशे सत्तर दिवसांचा असा प्रवास असतो. प्रत्येक महिन्यामध्ये नेमके काय बदल होतात तेही आपण पाहिलं. आता जेव्हा एखाद्या नवजात बालकाचा जन्म होतो तेव्हा सोयर पाळलं जातं. तर हे सोयर म्हणजे काय, ते किती दिवस पाळावं, त्या दिवसांमध्ये काय करावं काय करू नये याची माहिती मी तुम्हाला देते. तर मंडळी, या अगोदरच्या वाक्यातून तुम्हाला हे समजलं असेलच की सोयर म्हणजे काय, की आपल्या घरामध्ये जेव्हा एखाद्या बालकाचा जन्म होतो तेव्हा बारा दिवसांचा जो काही कालावधी असतो ते बालक जन्मल्यानंतर, तर तो कालावधी सोयर म्हणून पाळला जातो. आणि सूतक म्हणजे काय, तर सूतक म्हणजे मृतशौच किंवा मरणशौच किंवा ज्याला अशौच म्हणून सुद्धा पाळलं जातं. तर एखादी व्यक्ती जेव्हा मृत पावते तर साधारणतः दहा दिवसाचं सूतक असतं आणि व्यक्ती आपल्या घरातलीच असेल तर तेरा दिवस आपण सूतकाचे म्हणून पाळतो, कारण तेरावा होईपर्यंत तर विधी चालूच असतात, तर आपण तेरा दिवसाचं सूतक असतं असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. सोयर म्हणजे सुखाचा प्रसंग आणि सूतक म्हणजे दुःखाचा प्रसंग हे यातून सिद्ध होतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न कमेंट्समध्ये येत असतात, जर सोयर म्हणजे सुखाचा प्रसंग असतो, आपल्या घरी बालक जन्माला येतं तर आपण साहजिक आनंद उत्सव एक प्रकारे साजरा करतो, मग त्या कालावधीमध्ये सुतकाप्रमाणेच देवपूजा वगैरे का वर्ज्य असतात, तर याचं कारण मी तुम्हाला सांगते. देवपूजा करताना मन समर्पित करणं खूप आवश्यक असतं. सुखाच्या क्षणी आपण फक्त वैयक्तिक गोष्टींचाच विचार करतो आणि त्याच गोष्टींचा विचार आपल्या डोक्यामध्ये सतत चालू असतं. या उलट दुःखामध्ये सुद्धा आपलं तेच चालू असतं. आपल्या जवळची कोणी एखादी व्यक्ती गेली किंवा आपल्या भावकीतली व्यक्ती गेली तरी ते सुतकाचे दिवस बघा काहीतरी वेगळे असतात. आपल्या डोक्यामध्ये त्या व्यक्तीचा विचार आल्याशिवाय राहत नाही. आपण थोडं गडबडलेलं गोंधळलेलंच असतो की त्या व्यक्तीच्या बाबतीत असं का झालं. त्यातल्या त्यात एखादा जर अल्पशा वयातच गेलेला असेल की ज्याने पूर्ण आयुष्य पण जगलं नाही, तर म्हणजे तुम्हाला समजलं असेल की जन्म झाल्यानंतर सुद्धा आपण त्या गोष्टींमध्ये बरेच बरेच दिवस अडकलेलो असतो आणि मृत झाल्यानंतरसुद्धा आपण बरेच दिवस असे गोंधळलेले किंवा दुःखी असतो. तर मग थोडक्यात काय, आपण सुख किंवा दुःख खूप जास्त वेळ पकडून बसतो, मन कशातही लागत नाही. सुखाचा आणि दुःखाचा प्रसंग यामध्ये खरंच आपलं मन भानावर राहत नसतं. मग अशा मनाने आपण देवपूजा कशी करणार? आपण देवपूजा फक्त शरीराने अशा वेळेस करत असतो, मनाने करत नाही. त्यामुळे या दोन्ही प्रसंगामध्ये आपल्याला देवपूजा टाळायची असते. म्हणूनच आपल्या ऋषीमुनींनी सोयर सुतकासारखी वेळ आपल्याला यासाठी सूट म्हणून दिली की तेरा ते चौदा दिवस आपण देवपूजा न केलेली बरे. तर एखादा बालक जन्माला आल्यानंतर बाराव्या दिवशी त्याची बारी केली जाते, पाचव्या दिवशी पाचवी केली जाते. असं म्हणतात की पाचव्या दिवशी सटवाई येते आणि त्या बाळाचं सगळं नशीब लिहून जाते. आता या आख्यायिका किती खऱ्या आहेत खोट्या आहेत हे आपल्याला माहिती नाही, पण पूर्वापारपासून आपण जे बघत आलेलो आहोत किंवा ऐकत आलेलो आहोत त्यानुसार मी तुम्हाला हे सांगत आहे. कारण आपलं जे चॅनल आहे ते अशा पूर्वापार ज्या माहिती चालत आलेल्या आहेत, जुन्या चालीरीती काय होत्या तर त्यांचं आहे. मग त्यानुसार माझं काम आहे की मी तुम्हाला ही माहिती सांगणं. सोयर असो किंवा सुतक असो, या कालावधीमध्ये आपण जरी देवपूजा करू शकलो नाही तरी पण या बारा तेरा दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही नामस्मरण करू शकतात, कारण नाम कधीही अपवित्र होत नाही, ते कायमस्वरूपी पवित्रच राहतं. त्यामुळे या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या मनातली पूजा, ज्याला आपण मानस पूजा किंवा नामस्मरण जे म्हणतो, ते नक्कीच करू शकतात. आता आपण सोयरबद्दल अधिक सविस्तर माहिती जाणून घेऊ, जेणेकरून तुमच्यासुद्धा ज्ञानामध्ये भर पडेल. सूत म्हणजे मुलगा, त्यामुळे जेव्हा जेव्हा घरात कोणी नवीन बालक जन्म घेतं तेव्हा त्याला सूत असं म्हटलं जातं आणि जन्मदात्या आईला सूतिका असं म्हटलं जातं. त्यामुळे जन्म झाला की जे पाळायचं आहे त्याला आपण सोयर किंवा सूतक म्हणतो. आणि ते का पाळायचं? कारण स्त्रीला नऊ महिने मासिक धर्म आलेला नसतो. एकदा की तिची प्रसूती झाली की तिचे मासिक धर्म सुरू होतात आणि बारा तेरा दिवस तिला कमी जास्त प्रमाणात रक्तस्रावसुद्धा होतो. त्याचबरोबर नवीन जबाबदारी अंगावर पडलेली असते, ती म्हणजे तिच्या बाळाची. दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या काळामध्ये सिझेरियनसुद्धा होतात आणि त्या महिलांना तर म्हणजे सीझरला काही त्रास होत नाही, पण सीझर झाल्यानंतर अजून जास्त त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे बारा दिवस तर सोयर म्हणून पाळलं जातं, पण स्त्री जी आहे ती ओली बाळंतीण असं सव्वा महिन्यापर्यंत पाळायचं असतं. आणि हे जर आपण पाळलं तर मग स्त्रीला जंतुसंसर्गसुद्धा होत नाही, ती या सगळ्या फेजमधून किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये सुखरूपपणे बाहेर पडते, तिच्या बाळाची काळजीसुद्धा ती व्यवस्थितपणे घेऊ शकते. कारण एक महिना असेल किंवा सव्वा महिना तर या सगळ्या गोष्टी त्या ओल्या बाळंतिणीच्या अंगवळणी पडतात की बाळ कसं सांभाळायचं. एखाद्या महिलेची पहिल्यांदाच प्रसूती झालेली असेल तर मग या गोष्टी तिला हळूहळू समजायला वेळ लागतो आणि तिच्या शरीराची सुद्धा भर जी आहे ती भरून निघते. म्हणजे तिच्यामध्ये जी काही कमतरता निर्माण झालेली असते तर तीसुद्धा भरून निघायला किंवा झीज भरून निघायला हा सव्वा महिना पुरेसा असतो. त्यानंतर ती थोडीफार कामं करायला योग्य होते. आता या व्हिडिओमधला सगळ्यात शेवटचा भाग मी तुम्हाला जीवन आणि मृत्यू याबद्दलची एक कविता आहे.
ती म्हणून दाखवते. तुम्हाला ती कशी वाटली मला शेवटी कमेंट्समध्ये नक्की सांगा. जीवन आणि मृत्यूचा हा प्रश्न आहे, जगणार किती आणि मृत्यू कधी हे कोणास ठाऊक आहे. मृत्यूदारी उभ्या माणसाला पाहून सर्व पापं आठवतात, जगताना मात्र सगळे पुण्याला का विसरतात? जन्माचा जिथे सोहळा असतो, मृत्यूचा तिथे शोक असतो. नाळ सुटल्यावर बंधन घडतं, कवटी फुटल्यावर मात्र सगळं संपतं. असो, आई बाप भाऊ बहीण बायको असो किंवा मैत्रीण किंवा असो मुलगा मुलगी स्वरूपी आपले प्रतिबिंब, सुटणार सगळीच इथे नाती, मृत्यूला जाऊ जेव्हा भेटी. गाडी घोडा पैसा प्रॉपर्टी का जगतो आपण ह्यासाठी, माहिती असून सुद्धा मित्रांनो की जाणार आपण अखेर तिरडी वाटी. जीवन हे मिथ्या, मृत्यू मात्र सत्य आहे, तेव्हा मनसोक्त जगण्यातच खरं तथ्य आहे. तेराव्या दिवशी कावळा शिवणार आणि सगळे आपापला रस्ता धरणार, राहणार मात्र आठवणी आणि तुझं नाव. म्हणून म्हणते मित्रमैत्रिणींनो, चांगल्या कर्माची पट्टी लाव. जीवन मृत्यूच्या या खेळात मृत्यू कायम जिंकत आहे. जीवन आणि मृत्यूचा हा प्रश्न आहे, जगणार किती आणि मृत्यू कधी हे कोणास ठाऊक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.